तारापूर MIDC लगत निर्जन जागी बेकायदा रसायनांचा साठा, परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात. तारापूर MIDC लगत कोलवडे गावच्या हद्दीत श्री दुर्गा वजन काट्याच्या मागे असणाऱ्या निर्जन जागी बेकायदा रसायन भरलेली पिंपे ठेवण्यात आल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या बोईसर युनिटला मिळाली होती. त्यानुसार पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता रसायन भरलेली 56 लोखंडी पिंपे आढळून आली आहेत आणि या प्रकरणी पंचनामा करण्यात आलेला आहे. याची माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला दिल्यानंतर उपप्रादेशिक अधिकारी वीरेंद्र सिंग आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी पिंपामधील रसायनांचे नमुने घेऊन ते तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत. तर घातक रसायनाची तळोजा येथील मुंबई वेस्ट मॅनेजमेंट येथे विल्हेवाट लावण्यात येणार असल्याची माहिती उपप्रादेशिक अधिकारी रवींद्र सिंग यांनी दिली आहे. कोलवडे येथे निर्जन जागी बेकायदेशीरपणे रसायनांचा साठा हा अस्लम नावाच्या केमिकल माफियांचा असल्याचं समोर आलेलं असून या प्रकरणी कारवाईसाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने पोलिसांना कळवलं आहे. Bureau report, SBN Marathi, Palghar.